गणपतीचे नाव, स्थान आणि जिल्हा. मोरेश्वर, स्थान मोरगाव आणि जिल्हा पुणे. विघ्नेश्वर, स्थान ओझर, जिल्हा पुणे. चिंतामणी, स्थान थेऊर, जिल्हा पुणे. गिरिजात्मक, स्थान लेण्याद्री, जिल्हा पुणे. महागणपती, स्थान रांजणगाव, जिल्हा पुणे. बल्लाळेश्वर, स्थान पाली, जिल्हा रायगड. विनायक, स्थान महाड, जिल्हा रायगड. सिद्धिविनायक, स्थान सिद्धिटेक, जिल्हा अहमदनगर. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्याच वेळा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. धन्यवाद.